HM GHATMATA NEWS.
जयंतराव पाटील यांच्यावर होत असलेल्या टीकेच्या पार्श्वभूमीवर गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा आता निषेध व्यक्त होत आहे. आटपाडीतील स्वाभिमानी विकास आघाडीचे भारत पाटील यांनी पडळकर यांच्यावर थेट आरोप करत भाजपच्या राजकारणावर सवाल उपस्थित केला आहे. 30 सप्टेंबर रोजी आरेवाडी येथे झालेल्या दसरा मेळाव्यात गोपीचंद पडळकर यांनी जयंतराव पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. पडळकर यांच्या या वक्तव्यावरून राज्यात नवे राजकीय वादंग निर्माण झाला आहे. याच वक्तव्याचा निषेध स्वाभिमानी विकास आघाडीचे भारत पाटील यांनी केला आहे. त्यांनी आरोप केला की भाजपला मानणारा धनगर समाज भाजपच्या धोरणांमुळे दूर जात आहे. समाजाचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठीच भाजपकडून गोपीचंद पडळकर यांना अशा प्रकारची वक्तव्य करण्यास प्रोत्साहन दिलं जात असावं. त्याचबरोबर सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा भाजपच्या अंगलटी येत असल्याचं स्पष्ट दिसत आहे. या प्रश्नावरून लक्ष हटवण्यासाठीच पडळकर वादग्रस्त विधानं करत असावीत, असा आरोपही भारत पाटील यांनी केला आहे. तर गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याने निर्माण झालेल्या राजकीय वादळात आता स्वाभिमानी विकास आघाडीची एंट्री झाली आहे. भारत पाटील यांच्या आरोपानंतर भाजपकडून यावर काय प्रतिक्रिया दिली जाते, याकडे आता राज्याचं लक्ष लागलं आहे.
नमस्कार, मी भारत पाटील, आटपाडी तालुका स्वाभिमानी विकास आघाडी अध्यक्ष. काल आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे आरेवाडी येथे दसरा मेळाव्यावरती जी सभा घेतली, त्यात आदरणीय राजाराम बापू व आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या जी टीका केली, ती टीकेचा मी स्वाभिमानी विकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो पहिल्यांदा. आणि पडळकरांनी त्यांनी माहिती घ्यावी आदरणीय जयंत पाटील साहेबांची कामं. माझ्या माध्यमातून किंवा रामभाऊ पाटील व आमच्या माध्यमातून जी साहेबांनी कामे केली मी सांगतो. पहिल्यांदा मानेवाडी, चिंचळ आणि हे चिंचाळ आणि झरे हे तीन तलाव मंजूर केले आटपाडी दुष्काळ भागाला. हे मंजूर करणं ही फार म्हणजे विशेष आणि महत्वाचं आहे. याला कारण असं, त्यावेळेला पश्चिम महाराष्ट्राचा ज्याला हे अनुशेष होता, अनुशेष असताना सुद्धा साहेबांनी संबंधित जलसंधारण मंत्र्याला आमच्या बरोबर बरेच वेळा भेटून भेटून त्यांना विनंती करून त्यातून ते काम कसं मंजूर करून आणलं, त्यासाठी किती आम्ही कष्ट खाल्ले, किती वेळा गेलो असेल साहेबाकडे, हे आम्हाला माहित. आणि त्याच्याविषयी महत्वाचं म्हणजे जे आपलं नाशिकला महाराष्ट्राचं ऑफिस आहे, पाणी मोजणार महाराष्ट्राचं पावसाचं, त्यात कुठल्याही नकाशात ते हे तिन्ही तलाव बसत नव्हते. ते तिन्ही तलाव बसत नसताना आम्ही वारंवार नाशिकला हेल्पर घालतो. साहेबाला आम्ही सांगायचं, साहेब फोन करायला आम्ही जायचो. साहेबांनी शेवटी सांगितलं तिथं काही होत नाही. मग साहेबांनी ते अधिकारी, जलसंपदा अधिकारी, पुन्हा पाटबंधारे सगळे एकत्र मिटिंग लावली मंत्रालयात आणि आम्ही टेंभूतून भरून देणार असं पत्र जलसंपदा घेतलं.
टेंभू पूर्ण 10 वर्षानंतर झाली, पण अगोदर साहेबांनी पत्र घेतलं, हे टेंभू आम्ही काम करतोय आणि त्यातून हे तलाव आम्ही भरून घेणार, अशा प्रकारे आम्ही उपलब्ध प्रमाणपत्र मिळवून दिलं आणि त्या कामाला कुठेही पैसे कमी पडू दिले नाहीत अनुसूचित असताना सुद्धा. हे पहिले 3 कामं, हे 3 कामं पूर्ण झाल्यावर लगेच दुसरी 3 कामं आम्ही घेऊन गेलो. दुसरे म्हणजे वाक्षेवाडी, मिटकी आणि कामत, ही पहिल्याच जे तक्रार झाला ते दुसऱ्या कामाला स्वतः साहेबांनी मंत्री सगळ्या मंत्र्याला फोन करून भेटून मिटिंग लावून पाणी गाव घेऊन अनुसूचित असताना सुद्धा आणि त्यावेळेस जे अनुसूचित होता त्या विदर्भ मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र अनुसूचित भरून काढण्यासाठी त्यावेळेला पश्चिम महाराष्ट्र पैसे देण्यास हे देवेंद्र फडणवीस साहेब त्यांची टीमच आघाडी होती. ते असताना सुद्धा साहेबांनी त्यातून मार्ग काढून ही कामं 6 पहिले पूर्ण करून दिली. नंतरच पुन्हा आम्ही 2 कामं घेऊन गेलो. एक वाक्ष हे आपले शेंडगेवाडी आणि दुसरं कंटेवाडी, ते काम आम्ही दोन्ही मंजूर केले. त्याच्यानंतर काय कामांना पाणी त्याला मिळणार नाही, त्यामुळे ती कामं जरा लेट झाली आणि शेंडगेवाडी कामं आता नंतर करून झाली. म्हणजे 7 कामं जी साहेबांनी केली ते त्यावेळेचं त्याचं बजेट 5-6 कोटी होतं. आता आताच्या काळात ते 25-30 कोटीचं बजेटची काम आहे, 30-40 कोटी. ते कशी कशी मंजूर केली ते आम्हाला माहित आहे. आणि सांगायचं म्हणजे महत्वाचं म्हणजे ही जी 7 कामं जी झाली त्यात 80-85% धनगर समाजाचे लोक आहेत आणि हजारो शेतकरी त्याच्यावर त्याचा फायदा हजारो शेतकऱ्यांना झाला. ही पहिली कामं. आणि टेंभूसाठी ज्या ज्या आम्ही साहेबांना सांगायचं जाईल पैशासाठी त्यावेळेला साहेबांनी अनुशेष आहे, तुम्ही आंदोलन करा. साहेबांनी आम्हाला इंदापूर बऱ्याच वेळा सुचलं आंदोलन करा. त्यात बऱ्याच वेळा आंदोलन केलं. एकदा तर आम्ही 2008ला तहसीलदार ऑफिस फोडलं. त्यावेळेस साहेबांनी आमची सीएम बरोबर मिटिंग लावली आणि त्याच वेळेस 200 कोटी रुपये मंजूर करून दिले. हजारो कोटी टेंभूसाठी साहेबांनी दिले. रस्त्यासाठी बऱ्याच वेळा 50 कोटी 100 कोटी असे ही रामभाऊ पाटील आणि माझ्या माध्यमातून झालेली कामं. नंतर इतर नेते बाकीचे जे तालुक्यात आहेत त्यांच्या माध्यमातून भरपूर कामं साहेबांनी करून दिली. ही कामं ते साहेबांनी स्वतः केलेली आहेत कामं. त्यामुळे पडळकर साहेबांनी जरा विचार करून बोलावे आणि ह्या कामांची खात्री करून घ्यावी. त्यांना सुद्धा माहिती आहे की कामं केली सगळे साहेबांनी, तरी सुद्धा त्यांनी खात्री करून अजून एवढं द्यावं. नंतर पुन्हा आता जी पडळकर साहेब निगेटिव्ह पसरतेत, साहेबांनी मंगळसूत्र केस घातली, हे घातली, तर त्या केसीची मला बऱ्यापैकी माहिती आहे. ती केस माझ्या माहितीनुसार जांभळीची सरपंच गुरव मॅडम त्यांनी मला वाटतं केस त्यांना मारहाण झाल्यामुळे त्यांनी केस केली होती. त्यावेळेला त्या साहेबांचा काही संबंध त्यात नाही, कारण त्यावेळेला साहेब आम्ही साहेबांच्या जवळ असणारे आम्ही कार्यकर्ते सगळे. पुन्हा नंतर ते दाजी थोराचे लग्न झालेली भांडणात मी साहेबांचा त्यात बी काही संबंध नाही. नंतर तो मेटकरी, पंचायत सदस्याचा पती, त्यांच्यावर तलावावर हल्ला झाला. त्यावेळेला स्वतः आमचे मित्र आप्पासाहेब भानुसे स्वतः माझ्याकडे आलते. तर मी साहेबाला फोन करून त्या केसमध्ये जे पोलीस त्रास देत होते ते साहेबांनी स्वतः SP ला फोन करून थांबवले. त्यांच्यासमोर आप्पासाहेब भानुसे 5-6 जण लोक आलती, त्यात मी ते नाही. मग साहेबाचा त्या केसीचा काही संबंध नाही. पडळकर साहेबांनी हे असं नेरेटिव्ह पसरू नये ही त्यांना आमची विनंती आहे. आणि साहेबांनी आम्ही ज्या वेळेला जाईल त्यावेळेला कधी विचार नाही बाबा हे कुठल्या जाती, कुठल्या समाजाचा, कधी न विचारता सगळी काम केली. आणि दुसरे वैयक्तिक कामं तर साहेबांनी इतकी केली. त्या कामात एक सांगायचं एक म्हणजे विशेष म्हणजे अशोक लवटेच्या मुलगा जो आता जलसंधारणमध्ये आहे, काय ते जलतरणमध्ये, त्याला आम्ही साहेबांना सांगायला गेलो की व्यापारी साहेब आले, बोलले साहेब असं असं बालेवाडीत ऍडमिशन पाहिजे. त्या आयुक्तांनी फोन साहेबांनी उचलला नाही. तिथून साहेब जाताना पुण्यातून त्या ऑफिसमध्ये गेले, तिथून आम्हाला फोन केला, तुम्ही जाऊन भेटा साहेब सांगितलेलं आहे. तर तिथं आम्ही गेलो, त्यांनी सांगितलं की तुमची जिल्ह्याची परीक्षा चालली आहे, स्पर्धा चालली आहे, त्यामुळे घ्यायला अडचण आहे. परत साहेबांना सांगितलं, परत साहेबांनी फोन केला. खास एका पोरासाठी, अशोक लवटे धनगर समाजाचा पोरगा, त्यांचा मुलगा जय लवटे, एकट्यासाठी स्पर्धा घ्यायला लावली आणि तसं पोरगं ते बालेवाडीला भरती करून घालवलं. आज ती पोरगा जागतिक लेवलला खेळतोय, दोन देशात जाऊन आला, आंतरराष्ट्रीय खेळला, तो देश लेवलला खेळतोय आणि चांगलं नाव कमवतोय. तरी साहेबांनी, पडळकर साहेबांनी ह्याची माहिती घ्यावी आणि बोलावे. आणि आता माझं तर मत आहे, बोलण्याचा उद्देश असा असू शकतो, आता जे महाराष्ट्रात धनगर समाजाचे आंदोलन चाललंय आणि धनगर समाज बऱ्यापैकी भाजपला मानणारा समाज होता आणि आपल्या हातात निष्ठू नाही म्हणून काहीतरी मोठ्या मोठ्या बोलायला लावायचं यासाठी हे बोललं असतील. आणि दुसरा विषय म्हणजे निसर्गाची जी अवकृपा झाली आहे शेतकऱ्यावर, शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, शेतकरी भयानक चिडून आहे, त्याचं दुर्लक्षित व्हावं यासाठी मी हे असू शकतं असं एक माझं मत आहे. आणि सध्या जी महाराष्ट्रात धनगर समाजाचं ST आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे, तेव्हा त्या आरक्षणाला सगळं महाराष्ट्रातली मराठा समाज व आपले जरांगे पाटलांनी पाठिंबा दिला आहे, त्यामुळे फडणवीस साहेब अस्वस्थ असतील, त्याच्यामुळे बी हे चालू असेल ना असं बोलायला लावलंय असं आम्हाला आमचं मत आहे. तर मी परत एकदा आमदार पडळकर व भारतीय जनता पार्टी व फडणवीस साहेबांचा जाहीर निषेध करतो.
HM GHATMATA NEWS.